नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पाच टक्के बाबत आली मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजची नवीन अपडेट सविस्तर समजून की चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना आगामी नवीन वर्षामध्ये नवीन वेतन आयोग व महागाई भत्त्यामधील कमालीची वाढ मिळणार आहे. या संदर्भात आताची घडीची नवीन अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. महागाई भत्त्यामध्ये कमालीची वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी चोवीस मध्ये डी मध्ये कमालीची वाढ लागू होणार आहे. नुकतेच केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे ऑक्टोबर पर्यंत प्रसिद्ध झालेल्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाच्या आधारावर सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी चोवीस मध्ये डीचे दर हे एकोणपन्नास पॉईंट आठ होते. तर पुढील दोन महिन्याच्या आकडेवारीचा अंदाजित आकडेवारीनुसार कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये पन्नास पॉईंट ऐंशी टक्केपर्यंत वाढ होत आहे. म्हणजे एकूण महागाई भत्त्यामध्ये पाच टक्क्याची वाढ होणार आहे. ही वाढ आतापर्यंतची कमालीची वाढ असणार आहे. यावर्षी माहे एप्रिल ते मे महिन्यामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार असल्याने आचारसंहितेच्या अगोदरच म्हणजेच पुढील महिन्यामध्ये डीए वाढीबाबत अधिकृत कारण ज्ञापन केंद्र सरकारच्या वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात येईल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा एकूण डी हा शेहेचाळीस टक्क्यावरून एकावन्न टक्के होईल. नवीन वेतन आयोगाची स्थापना. वेतन आयोग हे दर दहा वर्षांनी लागू करण्यात येत असते. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा पासून लागू करण्यात आला, तर वेतन आयोगाची स्थापना दोन वर्षापूर्वीच म्हणजेच दोन हजार चौदा पूर्वी करण्यात आली होती. तसेच मागील वेतन आयोग लागू करण्यापूर्वी दोन वर्षाच्या अगोदरच वेतन आयोगाची स्थापना करण्यात आलेली होती. यामुळे यावर्षी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढील वर्षामध्ये नवीन वेतन आयोगाची स्थापना करण्यासाठी मोठी शक्यता वर्तवली जात आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी जानेवारी चोवीस महागाई भत्ता पाच टक्के आणि नवीन वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.